कोकणातील सर्व प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा काय रत्नागिरीमध्ये असलेला हिंद जो हिंदू समाज आहे तो अस्वस्थ आहे आता मला रत्नागिरीमध्ये असलेला जो मुसलमान समाज आहे जो मोहम्मद पैगंबरांना मानतो मला त्याला विचारायचं आहे की त्यांच्या मोहम्मद पैगंबरांच्या शिकवणीमध्ये मदार हा विषयाला परवानगी आहे का आजपर्यंत रत्नागिरीमध्ये शर्या कायदा लागू झालेला आहे का हा मला फक्त साधा प्रश्न आहे असलेली ज्याला स्वरूप दिले गेलेलं आहे इकडे असलेल्या किल्ल्यांवर असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम आहे कलेक्टर आणि भेट काय रत्नागिरीमध्ये असलेला, असलेला हि जो हिंदू समाज आहे तो अस्वस्थ आहे मला असं वाटतं की इकडलं असलेलं प्रशासन हे विसरलेलं आहे की रत्नागिरीमध्ये हिंदू पण राहतात लांगून लांगुंचालनचे मोठ्या प्रमाणामध्ये विषय रत्नागिरीमध्ये सुरू आहेत अनधिकृत असलेली बांधकामं ज्याला मदारचं स्वरूप दिले गेलेलं आहे इकडे असलेल्या किल्ल्यांवर असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्या बाबतीमध्ये सातत्याने शासनाच्या माध्यमातून पत्रक लिहिलेले आहे पत्र निघालेले आहेत निर्णय झालेले आहेत दोन हजार सोळाला की हे अतिक्रमण तुम्ही काढून टाका उदाहरण आमच्या इकडे तिलक ग्र ग्रंथालय आहे तिथे कंपाऊंडच्या आतमध्ये मदार बांधलेली आहे आता मला रत्नागिरीमध्ये असलेला जो मुसलमान समाज आहे जो मोहम्मद पैगंबरांना मानतो मला त्याला विचारायचं आहे की त्यांच्या मोहम्मद पैगंबरांच्या शिकवणीमध्ये मदार हा विषयाला परवानगी आहे का मग अशा पद्धतीच्या अनुधिकृत बांधकामांना काढण्यामध्ये काय अडचण आहे रत्नागिरी शहरामध्ये कुठलाही हिंदूंनी शा साधीची टपरी पण आपल्या कुठलाही शासकीय जमिनीवर बांधली तर काढण्यासाठी दोन तासामध्ये पोलीस फोर्स मागवली जाते आणि त्याला तिथे तो स्ट्रक्चर काढला जातो आमचं साधं एवढंच म्हणणं आहे रत्नागिरीतलं प्रशासन जो नियम मुसलमान समाजाला लावतो तोच नियम त्यांनी हिंदू समाजाला लावा एवढं सरळ स्पष्ट आहे शेवटी आपल्या देशामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानतो आजपर्यंत रत्नागिरीमध्ये शर्या कायदा लागू झालेला आहे का हा मला फक्त साधा प्रश्न आहे आणि ह्या बाबतीमध्ये मी जिल्हाधिकारी असतील एस पी असतील आणि त्यांच्या प्रतिनिधींची आम्ही चर्चा केलेली आहेत आम्हाला तारखा हवा आहेत आम्हाला कारणं ऐकून मोर्चे काढून आणि आवाज उचलून आता आमचा संयम संपलेला आहे आता तारखा तारख्यांचा अनुसार अगर तो तो स्ट्रक्चर अगर निघाला नाही तर रत्नागिरीमध्ये अगर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली रत्नागिरीमधला अगर हिंदू समाज रस्त्यावर उतरून उतरून आक्रमक झाला तर याचा पूर्ण पद्धतीने जबाबदार इकडचा पोलीस प्रशासन आणि इकडचे जिल्हाधिकारी आणि इकडचे नगरपालिकेचे प्रशासन आहे कारण का त्यांनी ऍक्शन न घेतल्यामुळे तो दिवस उजाडेल म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की हा शेवटची चेतावनी आहे आम्ही वारंवार आता ह्या पद्धतीच्या मागण्या आम्ही करत बसणार नाही कारण का मुसलमान समाज रस्त्यावर उतरला मुसलमान समाजाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यायचं असेल तर बॅरिकेड लागत नाही पोलिसांना एवढा फोर्स लागत नाही पण हिंदूंचे काही विषय अगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आले एस पी कार्यालयावर आले आमचे निलेश साहेब असतील आमचे हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते असतील तेव्हा जाऊन एवढे पुलिस एवढे पोलीस फोर्स लागत म्हणून हा जो काही बेसिक हिंदू आणि मुसलमानामध्ये जो फरक केला जातो प्रशासनामध्ये तो थांबला पाहिजे आणि तो नाही थांबला तर रत्नागिरी मध्ये असलेला हिंदू समाज आपला तिसरा डोळा उघडेल आणि मग इकडे होणारा तांडव हा आमचा कोणाच्याही हातात राहणार नाही त्या संदर्भात पण मी एस पी कुलकर्णी आणि हिनी मला माहिती दिली की त्या संबंधित तपास सुरू आहे जवळपास सहा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज त्यांना मिळालेले आहेत योग्य पद्धतीने तपास चालू हे असं त्यांचं म्हणणं आहे पण वेळेत अगर माझ्या त्या भगिनीला न्याय भेटला नाही तर मग पुढे काय करायचं ते आता शेवटी सरकार आमचं आहे आणि ते पण विचाराचं सरकार आहे महिलांना सुरक्षा देणारं सरकार आहे म्हणून आम्हाला पण आमच्या पद्धतीने मग कारवाई करायला लागेल संजय राऊत यांनी सकाळी ह्या संदर्भात काही विषय आहेत का आज काय राज्यामध्ये देशामध्ये जगामध्ये जिथे जिथे हिंदू समाज आहे जिथे जिथे हिंदूंची हिंदूंचा आवाज उचलायला लागेल तिथे तिथे तुम्हाला आमच्यासारखी हिंदुत्ववादी हिंदुत्वादी कार्यकर्ते दिसतील गोहत्या काय संदर्भात काही चर्चा झाली कारण मध्यंतरी माझ्या माहिती अनुसार आमच्या राज्यामध्ये जेव्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या सरकारने आपल्या राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा लागू केलेला आहे ज्या राज्यामध्ये असा कायदा लागू आहे तिथे कत्तलखाने कसे सुरू आहेत तिथे गोहत्या कशी सुरू आहे हा प्रश्न मी एस पीना विचारला आता त्यांच्या माहिती अनुसार इथे कत्तलखाने चालू नाही आहेत ते मला व्यवस्थित उत्तर पण देऊ शकले नाहीत दुसऱ्या बाजूला ज्या लोकांना हे लोक अटक करतायत ते लोक मुख्य सूत्रधार आहेत का ते फक्त फ्रंटमॅन आहेत ते पुढे राहून काम वाजवणारे लोक आहेत जो मुख्य व्यक्ती आहे जो गहुमास इथे विकतो जो सातत्याने कत्तलखाने इथे चालवणारे जे काही लोक आहेत त्यांचीही नावं आम्ही एस पीकडे आणि प्रशासनाकडे दिलेली आहेत त्याच्यावर कारवाई होते का पाहू आजची आमची जी भेट आहे ते आम्हालाही आता ही शेवटची परीक्षा प्रशासनाची घ्यायची आहे प्रशासनाने अगर ह्या पुढे अगर आम्हाला परत परत आम्हाला त्याच पद्धतीची उत्तरे दिली तर हे ह्या पद्धतीचे हिंदू समाजाला त्रास देणारे आणि हिंदू समाजाच्या विरोधात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या सरकार किती काय खुर्ची त्या खुर्चीवर ठेवत हे आता आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून त्याबद्दल निर्णय घेऊ तस्करी मोठ्या प्रमाणात की मूळ आता मी घेतला त्यांच्या नाकाखाली त्यांच्या डिपार्टमेंटच्या नाकाखाली अगर अशा पद्धतीची तस्करी होऊ शकत होत असेल तर म्हणजे त्यांच्या डिपार्टमेंट मध्ये पण काही सडके आंबे आहेत जे ह्या लोकांना मदत करतात ज्या जे लोक ह्या लोकांकडून लोका हफ्ते घेतात तर त्या संबंधित लोकांवर अगर एस पी कारवाई केली नाही शेवटी मी परत परत सांगतो मी एस पी पण तेच सांगितलं की राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत अशा काही सडक्या आंब्यांमुळे आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं आम्ही नाव खराब होऊन देणार नाही म्हणून वेळेत प्रशास पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई घ्यावी नाहीतर मग देवेंद्र फडणवीस साहेबांकडून अगर त्या त्या पद्धतीची कारवाई सुरू केली मग पोलिसांनी मग आमचे नंबर शोधत बसावे नाही आमच्या कोणतरी नात्या मित्र परिवार शोधत बसाव बसू नये मग कारवाई जी होईल त्याचे पूर्ण जबाबदार हे पोलीस प्रशासन असेल